प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करून सुरक्षित ठेव. प्रियानो, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे आणि आपण शेवटच्या दिवसात येऊन पोचलेलो आहोत. आम्हाला माहिती आहे की पुष्कळ ख्रिस्ती लोक यावर विश्वास ठेवत नाहीयेत. पुष्कळ ख्रिस्ती लोक जे आहेत ते स्वर्गरोहण, Rapture, Tribulation या गोष्टीवर विश्वास ठेवत नाहीयेत. प्रियानो, खूप आवश्यक आहे. बायबल जे आहे त्यामध्ये तीस टक्के भविष्यवाणी आहे आणि तुम्ही Daniel चं पुस्तक वाचा आणि प्रकटीकरण वाचा तर यामध्ये सर्व भविष्यवाण्या दिल्या गेलेल्या आहेत. पण दुःखाची गोष्ट की पुष्कळ ख्रिस्ती लोक, पुष्कळ जे मेन लाईन चर्चेस आहेत ते या गोष्टीवर विश्वास ठेवत नाहीयेत. आणि पुष्कळ ख्रिस्ती लोक का विश्वास ठेवत नाही? कारण त्यांचं जे डिनॉमिनेशन आहे ते डिनॉमिनेशन त्यावर विश्वास ठेवत नाहीये आणि म्हणून ते ह्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाहीयेत. तर म्हणून खूप आवश्यक आहे आपलं जे डिनॉमिनेशन आहे फक्त त्याची शिक्षेपर्यंत सीमित असू नये, पण पवित्र शास्त्रामध्ये काय दिलेले गेलेलं आहे हे जाणून घेणं खूप आवश्यक आहे. प्रियानो, पुष्कळ जे प्रॉफिट्स होते जुन्या करारामध्ये, पुष्कळ देवाचे सेवकांनी भविष्यवाणी केली गेली होती की येशू ख्रिस्त जो मसीह आहे तो येणार आहे. आणि जेव्हा येशू ख्रिस्त आला तर पुष्कळ जे यहुदी लोक होते त्यामध्ये याजक वगैरे होते, त्यांनी जे आहे त्यांनी त्याला ओळखलं नाही, कारण ज्या भविष्यवाणी केल्या गेल्या होत्या त्या भविष्यवाणीवर त्यांचा विश्वास नव्हता. आणि जेव्हा येशू ख्रिस्त त्यांच्या समोर आला त्यांनी येशू ख्रिस्ताला ओळखलंच नाहीये. आणि अजूनपर्यंत जे यहुदी लोक आहेत ते ते येशू ख्रिस्ताला ते ओळखत नाही. त्यांना वाटतं की येशू ख्रिस्त अजून यायचा आहे. प्रियांनो, म्हणून खूप आवश्यक आहे की भविष्यवाणीवर शेवटच्या दिवसावर आपलं लक्ष केंद्रित करणं खूप आवश्यक आहे. आपण एक आपण जाऊया Daniel अध्याय बारा एक ते चार. त्या समयी तुझ्या लोकांना तुझ्या लोकांचा कैवार घेणारा मोठा अधिपती जो मिखाईल तो उठेल. कोणतेही राष्ट्र निर्माण झाल्यापासून कधीही आले नाही असे संकट त्या समयी येईल. तुझ्या लोकांपैकी ज्यांचे नाव वहीत लिहिलेले आढळतील ते सर्व त्यावेळी मुक्त होतील. भूमीतील मा मातीत निजलेल्यांचा मोठा समुदाय उठेल. कित्येक सार्वकालिक जीवन मिळण्यास आणि कित्येक अप्रतिष्ठ व सर्व काळचा धिक्कार मिळण्यास उठतील.
जे सुज्ञ असतील ते अंत अंतराळाच्या प्रकाशासारखे झळकतील. पुष्कळ लोकांना नीतिमत्वेकडे वळणारे लोक युगानुयुग ताऱ्याप्रमाणे चमकतील. हे Daniel, तू अंत समयापर्यंत ही वचन गुप्त ठेव व हे पुस्तक मुद्रित करून ठेव. पुष्कळ लोक इकडून तिकडे फिरतील व ज्ञान वृद्धी होईल. तर प्रियानो, आपण शेवटच्या दिवसात येऊन पोहोचलेलो आहोत. आणि इथे जी भविष्यवाणी दिली दिली गेली आहे की इथे काय म्हटलं आहे की की लोक इकडे तिकडे फिरतील व ज्ञान वृद्धी होईल. आणि हेच आता झालेलं आहे. पुष्कळ लोक जे आहेत ते इकडे तिकडं संपूर्ण जगामध्ये फिरत असतात. हे कधीच नव्हतं. आज आज कोण अमेरिकामध्ये असेल तर तोच व्यक्ती उद्या उद्या रशियामध्ये असेल, तोच व्यक्ती उद्या भारतामध्ये असेल. प्रियानो, हे शक्य हे आज आपण आपल्या डोळ्यासमोर बघतोय. आणि ज्ञान वाढलेलं आहे. कुठली इन्फॉर्मेशन तुम्हाला पाहिजे असेल तर आता मोबाईलवर आपण ते गुगल करून ती इन्फॉर्मेशन आपण घेऊ शकतो. हे पहिले कधी नव्हतं. तर प्रियानो, इथे ह्या वचनामध्ये अंतिम दिवसाबद्दल सांगितलेलं आहे आणि त्याच गोष्टी आज आपण बघतो आहेत. आणि आज आपण जे आहे, आज आपण शेवटच्या दिवसातल्या ज्या घटना आहेत, शेवटच्या दिवसातला घटनाक्रम यावर लक्ष केंद्रित आपण करणार आहोत. कारण पुष्कळ जणांना माहीत नाहीये की कुठल्या कुठल्या घटना शेवटच्या काळात होणार आहेत. तर प्रियानो, पहिली घटना जी होणार आहे ते म्हणजे Rapture. आणि त्यासाठी कुठली भविष्यवाणीची आता आवश्यकता नाही, कारण सर्व भविष्यवाणी पूर्ण झालेल्या आहेत. आणि Raptureमध्ये जी मंडळी जी आहे, जे विश्वासू आहे, त्यांना वरती घेतलं जाईल. आणि त्यानंतर जो काळ सुरू होईल त्याला म्हटलं जातं Tribulationचा काळ. तो सात वर्षाचा असेल. तर कोण या काळातून जातील? अविश्वासी आणि यहुदी लोक या काळातून जाणार आहेत. आणि त्यानंतर क्लेशाच्या काळाच्या शेवटी येशू ख्रिस्ताचं द्वितीय आगमन या पृथ्वीवर होणार आहे. आणि ह्या द्वितीय आगमनाबरोबर आपण सुद्धा येशू ख्रिस्ताबरोबर या पृथ्वीवर येणार आहे. आणि त्यानंतर अर्मेगेडॉनचं युद्ध होणार आहे, ज्याला हिब्रूमध्ये म्हटलं जातं हर्मेगेडॉनचं युद्ध होणार आहे. आणि त्यानंतर येशू ख्रिस्ताचं शंभर वर्षाचं जे राजवट आहे ते सुरू होणार आहे. आणि त्यासाठीच आपण स्वर्गातून आपण पृथ्वीवर येणार आहोत आणि हजार वर्ष जे आहेत येशू ख्रिस्ता बरोबर त्याच्या राजवटी बरोबर आपण राज्य करणार आहोत. आणि त्यानंतर मोठे पांढरे राजासन होईल, ज्याला आपण म्हणतो ग्रेट व्हाईट थ्रोन जजमेंट, न्यायाचा दिवस. आणि जे अविश्वासी असेल ते ते सर्वजण येशू ख्रिस्ताच्या समोर थांबतील आणि त्यांच्यावर न्याय ठोकवला जाईल. आणि त्यानंतर त्यानंतर जे आहे नवीन पृथ्वी आणि नवीन आकाश. तर प्रियांनो, ह्या सर्व घटना शेवटच्या दिवसात होणार आहेत. आणि आता आपण सर्वप्रथम बघूया Rapture पवित्र शास्त्र काय म्हणतं. मला माहिती आहे पुष्कळ ख्रिस्ती लोक यावर विश्वास ठेवत नाहीत. ते म्हणतात की याचं वचन कुठे, तेच वचन आज आपण वाचणार आहोत. तर Rapture हे जे आहे हे पवित्र शास्त्राच्या अनुसार आहेत. आपण वाचूया पहिलं Thessalonians अध्याय चार वचन तेरा ते अठरा. बंधुजनांनो, झोपी गेलेल्या लोकांविषयी तुम्ही अजाण नसावे अशी माझी इच्छा आहे, यासाठी की ज्यांना आशाच नाही असे बाकीच्या लोकांसारखे तुम्ही खेद करू नये. कारण येशू मरण पावला व पुन्हा उठला असा जर आपला विश्वास आहे तर ज्याप्रमाणे येशूच्या द्वारे जे झोपी गेले आहेत त्यांना देव त्याच्याबरोबर आणेल. प्रभूच्या वचन आपण हे तुम्हाला सांगतो की प्रभूचे येणे होईपर्यंत जे आपण जिवंत असे उरू ते आपण झोपी गेलेल्यांचा आघाडी जाणार नाही. कारण आज्ञाध्वनी, अद्वितीय दूताची वाणी व देवदूताच्या तुतारीचा नाद होत असता प्रभू स्वतः स्वर्गातून उतरेल आणि ख्रिस्तामध्ये जे मेलेले आहेत ते पहिल्याने उठतील. नंतर जिवंत उरलेले आपण त्याच्याबरोबर प्रभूला सामोर होण्यासाठी मेघारूढ असे अंतराळ घेतले जाऊ आणि तसेच सर्वदा प्रभूजवळ राहू. आता प्रियानो, इथं काय म्हटलेलं आहे? इथं वचन सतरामध्ये म्हटलेलं आहे की आपण अंतराळात घेतले जाऊ, यालाच म्हणतात Rapture. आता जुना करार इब्री भाषेमध्ये लिहिला गेलेला आहे, पण नवीन करार जो आहे तो ग्रीक किंवा लॅटिन भाषेमध्ये आहे आणि त्याला इथे शब्द दिलेला आहे हारपॅझो. तर पवित्र शास्त्रामध्ये Raptureचा उल्लेख झालेला आहे. प्रियानो, Raptureमध्ये काय होणार आहे? Raptureमध्ये जे आहे, जे ख्रिस्तामध्ये जे मेलेले आहेत, पवित्र शास्त्रामध्ये ते झोपलेले आहेत, कारण त्यांचं शरीर या पृथ्वीवर आहे, पण त्यांचे आत्मे जे आहेत ते स्वर्गात आहे. येशू ख्रिस्त त्यांचे आत्मे घेऊन येणार आहेत आणि हे आत्मे त्यांच्या शरीरामध्ये जाणार आहेत आणि त्यांना एक अलौकिक शरीर प्राप्त होणार आहे.
आणि आपण Rapture जिवंत असू, कारण Rapture आता कधी पण होऊ शकतं. पुष्कळ जण भविष्यवाणी करतायत की Rapture जे आहे ते सप्टेंबर या सप्टेंबर महिन्यात होऊ शकतं. तर आपण तोपर्यंत जिवंत असू. काय होणार Rapture आप-, आपल्यासाठी? आपलं शरीर बदललं जाईल, आपल्याला एक अलौकिक शरीर प्राप्त होईल, कारण ह्या शरीराद्वारे आपण अंतर आपण वरती जाऊ शकत नाहीये. तर आपलं शरीर बदलून जाईल आणि आपल्याला वर घेतलं जाईल आणि आपण सर्वदा प्रभूजवळ राहू. प्रियानो, Rapture येशू ख्रिस्त जो आहे तो पृथ्वीवर येणार नाहीये, तो स्वर्गातून खाली उतरेल, पण आपल्याला वरती घेतलं जाईल आणि आपण येशू ख्रिस्ताला भेटून आपण स्वर्गात जाणार आहोत.